शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरामध्ये पैशाच्या कारणावरून दोन गटात वाद, धारदार शस्त्राच्या हल्ल्यामध्ये एक गंभीर तर दोन जखमी. शहरातील बडा मोमीनपुरा परिसरामध्ये राहणाऱ्या युवकांच्या दोन गटात पैशाच्या कारणावरून वाद होऊन धारदार शस्त्राच्या हल्ल्यात एक युवक गंभीर तर दोन युवक जखमी झाल्याची घटना मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास बाळापूर शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरामध्ये घडली आहे. आरोपी फरार झाले असून या घटनेमध्ये मोहम्मद दानिश मोहम्मद अहनीस वयवर्ष चोवीस हा युवक गंभीर जखमी झाला आहे, तर त्याचे चुलत भाऊ मोहम्मद मुतलीब मोहम्मद कासिम वयवर्ष तेहतीस व मोहम्मद अजीज मोहम्मद कासिम वयवर्ष अठ्ठावीस हे दोघे सख्खे भाऊ जखमी झाले आहेत. मात्र धारदार शस्त्राने वार करणारे आरोपी घटनास्थळावरून लगेचच फरार झाले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्या जखमींना शहरातील ग्रामीण रुग्णालयात नेले. तेथे नागरिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली होती. तेथील गर्दीला पोलिसांनी हाकलून लावले व त्या जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेने akola येथे रवाना करण्यात आले.